पनवेल शहरालगतचा कलावंतीण सुळका भटक्यांमध्ये प्रसिद्ध आहे. आकाशात झेपावलेला व निमुळता होत गेलेल्या या शिखरावर चढताना जो थरार अनुभवायला मिळतो त्याला तोड नाही. शेकडो वर्षापूर्वीपासूनच हा सुळका सर करण्यासाठी स्थापत्यकारांनी दगडी पायऱ्यांचा तजवीज करून ठेवलेली आहे. पायथ्यापासून शिखरापर्यंत कातळ कोरून बनवलेला हा पायऱ्यांचा मार्ग चढताना एक वेगळ्याच साहसाची आपल्याला अनुभूती येते. त्या वेळी एवढ्या अवघड जागी हा पायरी मार्ग साकारणाऱ्या कारागिरांचे आपणास कौतुक करावे वाटते. खरं तर हा केवळ एक सुळका नाही, तर हा एक इतिहास प्रसिद्ध किल्ल्याचा महत्त्वाचा भाग आहे. या सुळक्याच्या बाजूलाच असलेला मुख्य किल्ल्याकडे सहसा कोणी फिरकत नाही. कलावंतीणसारखा प्रसिद्ध सुळका ज्या दुर्गाचा भाग आहे तो आज मितीस दुर्लक्षित असलेला दुर्ग म्हणजे किल्ले प्रबळगड होय. या
Meters, slide left onto the ramp to Bengaluru, Mumbai Highway, Mumbai Highway.
दुर्गजोडीस आपण आज भेट द्यायला चाललो आहोत. प्रबळगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे मुंबई रस्त्याने पनवेल शहर गाठावे लागते. पनवेलजवळ असलेले ठाकूरवाडी हे प्रबळगडाच्या पायथ्याचे गाव आहे.
Slight left onto the ramp to Bengaluru, Mumbai Highway.
किंवा मुंबई Pune रस्त्याला आज शेडुंग फाट्यावरून थेट ठाकूरवाडी या पायथ्याच्या गावाशी जाता येते.
In 400 meters, slide right onto the ramp to Bengaluru, Mumbai Highway, Mumbai.
पायथ्याला Wadhwa या
आता ते गर्दीमुळे कमी झालंय.
मालकीच्या हक्काची जागा इथे बांधून काढून मोठी एक सिटी बनवण्याचा प्रयत्न आहे. गडाच्या पायथ्याशी थेट संरक्षित असलेल्या जंगलाला लागूनच अशा मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहिलेल्या पाहून पुढे हे संरक्षित वन टिकते का नाही अशी शंका वाटते. ठाकूरवाडी गावातून किल्ले प्रबळगडाच्या माचीवर जाण्यासाठी चांगली मळलेली पायवाट आहे. पायथ्यापासून साधारण 1.5 तासात आपण प्रबळगडाच्या माचीवरती येऊन पोचतो. वाटेत कातळावर कोरलेल्या मारुतीचे व गणेशाचे शिल्प आपणास पाहावयास मिळते. प्रबळगड माचीवरती छोटीशी वस्ती आहे. खरं तर पायथ्यापासून प्रबळगड माचीवर येईपर्यंत आपली चांगली दमछाक झालेली असते. त्यामुळे या वस्तीजवळ क्षणभर विश्रांती घेऊन आपण नाश्तापाणी उरकून घ्यायचा. प्रबळगड माचीवरून आपणास डाव्या हाताला कलावंतींचा सुळका तर उजव्या हाताला प्रबळगड किल्ला दिसतो. कलावंतीण व प्रबळगडामध्ये इंग्रजी व्ही अक्षराची खिंड आहे. या वस्तीपासून एक वाट डावीकडे कलावंतीण सुळक्याकडे जाते तर उजवीकडे दुसरी वाट.
चहा पाणी भेटेल ना इकडं?
या टायमाला वरती पाहिजे होतं आपण.
तरी ठीक आहे, जास्त उशीर नाही झालेला आपल्याला.
कलावंतीन सुळक्याच्या कातळ कोरीव पायऱ्या चढताना आवश्यक ती खबरदारी प्रत्येकानेच घ्यावी. कलावंतीन सुळक्यावर पाण्याचे एक छोटे टाके आहे. शेवटी सुळक्याच्या माथ्यावरती जाण्यासाठी दोरीची गरज भासते. कलावंतीन सुळक्याचा थरार काळजीपूर्वक अनुभवून आपण प्रबळगडाच्या माचीकडे प्रस्थान करायचे. अशा रीतीने आपली गडफेरी पूर्ण होते. किल्ले प्रबळगड हा शिवपूर्वकालीन किल्ला आहे. या गडाचा ताबा 1636च्या दरम्यान अहमदनगरच्या निजामशहाकडून आदिलशहाने घेतला होता. 1636च्या दरम्यान अहमदनगरच्या निजामशहाकडून आदिलशहाने घेतला होता. 1656 रोजी शिवाजी महाराजांनी कल्याण जिंकून आसपासचे किल्ले ताब्यात घेतले. त्यात प्रबळगडाचाही समावेश होता. जेधे करिण्यानुसार कल्याणात ठाणे बसवले, कोकण कबच केला.
किल्ले प्रबळगडावरील लोक ठेवूनी बेबुदी मजबुती केली. तोरणागडावर डागडुजी चालू असताना जसा महाराजांना अचानक धनलाभ झाला तसा धनलाभ भवानी देवीच्या कृपेने प्रबळगडावरही झाला होता. चिटणीस बखरीमध्ये हा प्रसंग छान रंगवलेला आहे. प्रबळगडावरील किल्लेदार केसरसिंग हाडे राजपूत होते. भेदानी किल्ला नये जाणून महाराजांनी स्वारी केली. मोर्चे लाविले. किल्ला काही भांडला. महाराजांचा प्रताप विचित्र. किल्ला बहुत थोर विस्तीर्ण असता महाराजांनी हल्ला जाली कळोन केसरसिंग यांनी कबिले यांचे जोहर केले. एक लेक व आई चुकोन राहिली. केसरसिंगांनी चालवून घेतले. खासा व आणखी रजपूत रणी ठार झाले. किल्ला फते जालियेवर महाराज किल्ला पाहावयास पालखीत बसून चालले. ते समयी शेला पालखीतून बाहेर पडला. त्यास बोरीची काठी लागली. तेव्हाच पालखी उभी केली आणि बोलले, या काठीने आम्हास उभे रहा म्हटले तेव्हा खाली द्रव्य आहे. खणावे. खणून पाहता 5-4 लाख मोहोरांचा चौथरा सापडला. महाराज दैवी पुरुष. नंतर किल्ल्यावरी गेले. केसरसिंग वगैरे रजपूत ठार झाले होते. त्यास अग्नी देविला. त्याची आई व लेक सापडली. ती गौरव करून जवळ ठेवली. काही दिवशी त्यांसी समाधानाने आपले देशी जातो बोलाविल्यावर वस्त्रे द्रव्य देऊन लावून दिली. त्याचप्रमाणे प्रबळगड किल्ला महाराजांनी फत्ते केला. 1665मध्ये पुरंदरच्या तहानुसार प्रबळगड मुघलांच्या ताब्यात गेला. 1665मध्ये पुरंदरच्या तहानुसार प्रबळगड मुघलांच्या ताब्यात गेला. पुढे हा किल्ला पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. 1688मध्ये मातब्बर खानाने औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रात प्रबळगडाचा उल्लेख येतो. कुलंग किल्ल्यातील सैनिकांची बायका मुले तळकोकणात प्रबळगड उर्फ मुरंजन किल्ल्याच्या पायथ्याला खेड्यातून राहत होती. त्यांना कैद करण्यासाठी मी 1000 शिपाई पाठवले. त्यांनी प्रबळगडाच्या पायथ्यावर गावावर रात्री छापा घातला. या दंगलीत बरीच माणसे ठार अगर जखमी झाली. शेवटी अनेक बायका मुलांना कैद करून गुलशनाबाद नाशिक येथे आणण्यात आले. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मुघल सरदार मातब्बर खान कोकणात उतरला. 17 जुलै 1689 रोजी त्याने प्रबळगड किल्ला जिंकून घेतला. मातब्बर खान औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रात लिहितो, प्रबळगडाचा किल्ला हा कोकण प्रांतातील किल्ल्यापैकी एक अतिशय बळकट असा किल्ला. आपल्या आज्ञेची वाट मी पाहिली असती तरी हातची संधी गेली असती. म्हणून मी कोळी आणि भिल्ल यांचे 900 माणसाचे पायदळी तयार करविले. त्यात स्थानिक जमीनदारांच्याही माणसे होती. काका मनसबदार रघु आणि इतर सरकारी अधिकारी आणि माझे स्वतःचे अनुयायी यांना मी पथकाला मदतीस ठेवले. या पथकाची संधी साधून 17 जुलै 1689 रोजी मध्यरात्री किल्ल्यावरती हल्ला चढवला. वारा जोराचा वाहत होता आणि पाऊस मुसळधार पडत होता. तरीही माझी माणसे दोर लावून किल्ल्यावर चढली. शत्रू लढण्यासाठी चालून आला. पहाट होईपर्यंत चढाई चालू होती. शत्रूपैकी कित्येक ठार आणि कित्येक जखमी झाले. काही जण किल्ल्यावरून खाली पडून मेले. बाकीचे कैद झाले. आमच्यापैकी काही जण जखमी किंवा कामी आले आणि काही जण जखमी झाले. परमेश्वर कृपेने किल्ला आमच्या ताब्यात आला. शेख अब्दुल सलाम प्रथम दोर लावून किल्ल्यावरती चढला. त्याचे जीवाची शर्थ केली. त्याचसमोर किल्ल्याच्या किल्ले आणि ज्यांना मनसबी बढत्या आणि बक्षिसे मिळायची हवी त्यांच्या नावाच्या याद्या पाठवित आहे. या किल्ल्यासाठी नवीन किल्लेदार आणि हशम नेमण्यात यावे. कारण हा किल्ला मोठा आहे. पूर्वी या किल्ल्यावर केसरसिंग बादशाही किल्लेदार होता. शिवाजीच्या काळात या किल्ल्यावरती 5000 पायदळाची शिबंदी होती. सध्या आपल्याकडून किल्लेदार नेमून येईपर्यंत मी शेख मुहम्मद इसहाक याला किल्ला सांभाळण्यास सांगितले आहे. पुढे 1827मध्ये क्रांतीवीर उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी प्रबळगडाचा आश्रय घेतला होता. सह्याद्रीतील गडकोट भटकंतीची मजा काही औरच आहे. नुसती मौजमजा गोंधळ करण्यासाठी ही जागा नाही. आजकाल सह्याद्रीच्या डोंगररांगेवर तरुणाईच्या भटकंती करण्याचे प्रमाण वाढलं आहे. पण निरर्थक भटकंतीपेक्षा डोळस भटकंती करण्यात अर्थ आहे. निसर्गाशी मुक्त संवाद साधताच यायला हवा. यासाठी प्रबळगडासारखं दुसरं ठिकाण नाही. पण यासाठी मनात प्रबळ इच्छा असली पाहिजे. हा किल्ला नावाप्रमाणेच प्रबळ आहे. येथे हौशावीर्यांचे काम नाही. त्यामुळे दुर्ग प्रबळगड आणि कलावंतीन या दुर्गजोडीला नक्कीच एकदा भेट द्या.
इकडून इतके.
दुर्दैवाने बेलाग दुर्गम असा प्रबळगड किल्ला आज मितीस काहीसा उपेक्षितच आहे. त्यामुळे आपण आधी उजवीकडे जाण्याच्या पायवाटेने प्रबळगडाला भिडायचे. प्रबळगड माचीवरून साधारण तासभराची खडी चढण पार करत आपण प्रबळगड किल्ल्याच्या भग्न प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचतो. आज मितीस प्रवेशद्वाराच्या फक्त खानाखुणाच शिल्लक आहेत. प्रवेशद्वार पार करून आपण वर गेल्यावर उजवीकडे कड्यालगत पाण्याचे एक छोटे टाके आहे. हे टाकं पाहून आपण गडमाथ्यावर दाखल होतो. गडमाथ्यावर आल्यावर एक वाट डावीकडे कलावंतीण सुळका असलेल्या बाजूकडे जाते, तो उजवीकडची दुसरी वाट गडावरती असलेल्या काळ बुरुजाकडे नेते. आपण आधी डावीकडे कलावंतींचा सुळका असलेल्या बाजूकडील बुरुजाकडे मोर्चा वळवायचा. साधारण 15 ते 20 मिनटं आपण कलावंतींच्या सुळक्याकडे तोंड करून असलेल्या बुरुजावर येऊन पोहोचतो.
हो.
या ठिकाणी समोरच्या कलावंतीण सुळक्याचे सुंदर दर्शन घडते. कलावंतीण सुळक्याची चढाई निश्चितच चित्तथरारक आहे, पण त्या सुळक्याकडे खरे राकट सौंदर्य प्रबळगडावरून अनुभवता येते.
विषय.
या ठिकाणाहून कलावंतीण व त्यावर जाणाऱ्या पायरी मार्गाचे सुंदर दर्शन घडते. कलावंतींसोबत येथून चंदेरी व कर्नाळा किल्ल्याचे पण दर्शन होते. मनाला भुरळ पाडणाऱ्या कलावंतीण सुळक्याचे रूप पाहून डोळ्यात साठून आपण या ठिकाणाचा निरोप घ्यायचा.
चला, फोटो काढा आपला
प्रबळगडाची कलावंतींकडील बाजू पाहून परत जाताना आपणास डावीकडे प्रबळगडाच्या माथ्यावरतून खाली उतरत जाणाऱ्या तटबंदी व बुरुजाचे सुंदर दर्शन घडते. पायवाटेने परत माघारी फिरल्यावर आपण गडाची दुसरे टोक असलेल्या काळ्या बुरुजाकडे प्रस्थान करायचे. सुरुवातीला दाट वृक्षांच्या छायेतच छप्पर नसलेल्या राजवाड्याचे चार वास्तू लागतात. आज मितीस या चारही वास्तूंचे छप्पर शिल्लक नसले तरी त्यांच्या बांधकामावरून या वास्तूचे गतवैभव आपणास लक्षात येते. या चारही बाजूच्या दरवाजाच्या वरील नक्षीकाम, भिंतीवरील कोनाडे पाहण्यासारखे आहेत. इतकी सुंदर इतकी वर्ष उलटूनसुद्धा या दाट जंगलात हे वास्तुवैभव टिकून आहे याचे आपणास नवल वाटते.
वाड्याच इथं वरती प्रॉपर.
प्रबळगडाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे गडावर प्रचंड झाडी आहेत. काळ्या बुरुजाकडे जाताना दाट जंगलातून आपल्याला मार्गक्रमण करावे लागते.
काय राहिलं नाही.
राजवाड्याकडून काळ्या बुरुजाकडे जाताना वाटेत गणपतीचे मंदिर लागते. उघड्यावर असलेल्या या मंदिरात गणेशाचे एक सुंदर शिल्प आहे. या गणेश शिल्पाच्या वर कीर्तिमुख कोरलेले आहे. या गणेश शिल्पाजवळ स्थानिक देवतेचे शिल्प आहे.
लोक भरमिष्ट चालतं का त्यांचं एवढं?
या व्यतिरिक्त मंदिरात दोन नंदी व एक भग्न शिवलिंग आपणास दिसून येते.
तीन वाड आहेत.
मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूंना पादुका कोरलेल्या आहेत.
हा.
निर्जळ स्थळी दाट जंगलातील हे मंदिर पाहून मनाला एक प्रकारचे समाधान वाटते. या मंदिराच्या जवळ पाण्याचा एक तलाव आहे. या मंदिरापासून दोन वाटा फुटतात. एक वाट मंदिरासमोर असलेल्या एका समाधीकडे जाते. ही समाधी प्रबळगड परिसरातील जंगलावर निस्सीम प्रेम करणाऱ्या सहदेव सावंत नावाच्या शिकाऱ्याची आहे. मंदिरासमोरील दुसरी वाट काळ्या बुरुजाकडे जाते. मंदिरापासून काळ्या बुरुजाकडे जाताना काही वेळाने मुख्य पायवाटेपासून उजवीकडे थोडे खाली उतरलो की आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. हे प्रवेशद्वारसुद्धा केवळ नावापुरते शिल्लक आहे. या प्रवेशद्वाराच्या पायऱ्या उतरल्यावर आपणास एक दगडी जातं दिसून येतं. प्रवेशद्वारातून खाली उतरणारी वाट इर्शाळगडाकडे जाते. हे प्रवेशद्वार पाहून आपण परत माघारी फिरून काळ्या बुरुजाकडे मार्गस्थ व्हायचे.
शूटिंग वगैरे घ्यायला भारी आहे जागा. म्हणजे एखादा
वाटेमध्ये तीन ठिकाणी आपणास चुनखडीच्या भल्या मोठ्या राशी दिसून येतात.
समाधी आहे बरं का.
इंग्रजांनी माथेरानप्रमाणेच प्रबळगडावर सुद्धा हिल स्टेशन करायचे होते. त्या दृष्टीने बांधकाम करण्यासाठी इंग्रजांनी प्रबळगडावर चुन्याचा बराच साठा मागवला होता. परंतु गडावरती पाण्याचा पुरेसा साठा नसल्याने इंग्रजांनी तो निर्णय रहित केला. त्यामुळे कामासाठी आणलेल्या चुनखडी मात्र गडावरतीच राहून गेल्या. या चुन्याच्या राशी पाहून पुढे गेल्यावर आपणास पाण्याची दोन कातळकोरीव टाकी पाहावयास मिळतात. ती टाकी पाहून आपण प्रबळगडाचे शेवटचे टोक असलेल्या काळ्या बुरुजाजवळ येऊन पोहोचतो.
हा म्हणला असता तर आपण गेलो असतो.
त्या ठिकाणी एक छोटासा वर्तुळाकार बुरुज आहे. या ठिकाणाहून समोरील इर्शाळगड, मोरंबे धरण, माथेरानचा परिसर विलोभनीय वाटतो.
आता ह्याच्यात काय तोंड हात पाय धुणार आपण?
या बुरुजाजवळ डावीकडे असलेल्या दरीकडे डोकावले की गडाचे मुख्य आकर्षण असलेल्या काळा बुरुज येऊन पोहोचतो.
जिथं चिखल लागल ते एवढ्या.
कैक वर्ष उलटून सुद्धा आजही हा बुरुज सुस्थितीत आहे.
काय चाललंय?
खणखणीत बांधणीचा या बुरुजापर्यंत पोहोचण्यासाठी आपणास बरीच कसरत करावी लागते. या काळ्या बुरुजाला एक चोर दरवाजासुद्धा आहे. प्रबळगडाची भेट काळ्या बुरुजाचे दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. काळ्या बुरुजाच्या राकट सौंदर्याचा पुरेपूर आस्वाद घेऊन आपण परत माघारी फिरायचे. खरं तर प्रबळगडाचा पसारा प्रचंड आहे. गडावरती बऱ्यापैकी जंगल असल्याने आजही कित्येक अवशेष हे झाडाझुडपामध्ये लपून बसलेले आहेत. प्रबळगडाचे पूर्ण भटकंती करायची असेल तर किमान एक दिवस गडावरती मुक्काम करायलाच हवा.